नमस्कार, आज मी काकडी व बेसनपासून खूपच वेगळी मस्त खमंग भाजी बनवून दाखवणार आहे. मग ही भाजी तुम्ही दुपारच्या जेवणाकरिता किंवा रात्रीच्या जेवणासाठी अवघ्या 10 मिनिटात झटपट बनवू शकता आणि चवीला तर ही भाजी इतकी रुचकर बनते की चपात्या भाकऱ्या कमी पडतील. चला मग सर्वात आधी भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे काकडी. इथं मी 2 मोठ्या आकारातल्या काकड्यांना स्वच्छ धुवून घेतलंय. आता यांना खूप बारीक किंवा मोठ्या किसणीने न किसता मध्यम छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचं आहे. तर काकडींच्या दोन्ही बाजूंचे थोडे शेंडे चिरून घेऊन यांना मी असं सालांसह किसून घेत आहे. पण तुम्हाला साल काढून किसायचं असेल तर तुम्ही तसं घेऊ शकता. आणि हो, कधी कधी काकडी कडू निघते, म्हणून किसण्यापूर्वी काकडी कडू आहे की नाही हे चेक करायला विसरू नका. हे पहा, असं मी दोन्ही काकड्यांना किसून घेतलं आहे. आता आपल्याला काकडीतलं पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी असं हाताने दाबून होईल तितकं पाणी काढून घेऊ. असं पाणी निथळून काकडीचा किस एका भांड्यात काढून घेऊ व हे थोड्या वेळ बाजूला ठेवूया. आता हे काकडीचं निघालेलं पाणी फेकून द्यायचं नाही, तर दुसरं पाणी न वापरता भाजीसाठी हेच पाणी वापरायचं आहे. म्हणून साधारण 1 कप इतक्या या पाण्यात अर्धा कप बेसन टाकू. म्हणजेच काय तर आपल्याला या भाजीसाठी पाण्याच्या अर्ध्या प्रमाणात बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे दही, याऐवजी तुम्ही आंबट चवीसाठी आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस वापरू शकता व नंतर चवीपुरतं मीठ टाकून याला चमच्याने किंवा रवीने ज्याने सोयीस्कर होईल त्याने यातल्या गाठी मोडत हे छान मिसळून घेऊया. तर असं आपलं परफेक्ट पातळसर मिश्रण बनलंय. आता भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल चांगलं गरम करून त्यात टाकू 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं, सोबतच चिमूटभर हिंग, तसेच 6 ते 7 कढीपत्त्याची पानं आणि आलं लसूण व मिरचीचा ठेचा टाकू. यात मी 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं व 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेऊन यांना खलबत्त्यात ओबडधोबड ठेचून घेतलंय. तर यांचा कच्चेपणा जाईपर्यंत यांना छान तेलात परतून घेऊया. हे पहा, आलं लसणाचा हलकासा रंग बदललाय. आता यात 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर व अर्धा लहान चमचा लाल तिखट व थोडीशी हळद टाकून मसाले करपू नयेत म्हणून अगदी कमी आचेवर यांना काही सेकंद छान परतून घेऊ. आता यात पाणी काढून ठेवलेला काकडीचा किस टाकून घेऊया आणि मग याला तेलात सर्व मसाल्यांसोबत छान मिसळून घेऊ. हे पहा, असं मसाल्यांमध्ये हे छान मिसळून घेतल्यानंतर याला झाकून 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर छान वाफ द्यायची. तर मध्ये मध्ये एक दोनदा झाकण उघडून चमचा फिरवत राहा, नाहीतर हे पॅनला चिटकेल. 2 मिनिटानंतर हे छान नरम झालं आहे पहा. अजून आपण यात मीठ घातलं नव्हतं, म्हणून आता चवीपुरतं मीठ टाकून याला परत एकदा व्यवस्थित परतून घेऊ.
आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून यात बेसनचं मिश्रण टाकूया आणि असं मिश्रण टाकल्याबरोबर गाठी होऊ नयेत म्हणून सतत चमचा फिरवायचा आहे. जसं की पिठलं हाटताना चमचा फिरवतो तसं चमचा फिरवायचा. ही भाजी थोडीफार पिठल्याप्रमाणेच बनते. मग काकडीचं 10 मिनिटांच्या आत बनणारं असं वेगळं पण चविष्ट पिठलं एकदा बनवून तर पहा. सर्वांना इतकं आवडेल की चपात्या भाकऱ्या कमी पडतील. हे पहा, याला मी भाकरीसोबत खाण्यासाठी असं मध्यम घटसर ठेवलंय. तुम्हाला हे चपातीसोबत खायचं असेल तर याला अजून शिजवून घट्ट बनवू शकता. आता याची चव दुप्पट वाढविणारी यात एक फोडणी टाकू. तर 1 चमचा तुपात मी थोडीशी मोहरी, बारीक चिरलेली लाल मिरची व 3-4 मोठा चिरलेला लसूण टाकून फोडणी बनवली आहे. तर ही फोडणी टोटली ऑप्शनल आहे, नाही बनवलात तरीही आपलं हे चविष्ट पिठलं खायला भारी रुचकर लागेल हे नक्की. आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.